पाठच्या हुक्सचा ब्लाऊज घालणं <laughs> म्हणजे नवरा घरी नसताना <laughs> हा ब्लाऊज ट्राय करणं.
बिचारी आमची युट्यूबर बिल्डिंग मध्ये माहित नाहीये.
चला आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. तुम्हा सगळ्यांना पण आशीर्वाद आहे माझा. <laughs> महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशीच राहू द्या.
श्री दत्तात्रयाचं आणि समर्थांचं दर्शन घेऊन मी शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारला सुरुवात केली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि अचानक उठून आहे त्या अवतारात मी आले होते, कारण थोडीशी खरेदी बाकी होती, पूजा लवकर मांडायची आहे म्हणून सकाळी सकाळी. तर इथे बघा छान समर्थांचं दर्शन झालं. मी असा सारा भाजीपाला माझा घेऊन झाला आहे, पूजेचं साहित्य पण घेतलं आणि आता लवकरच पूजा मांडणार. आणि असा विचार आहे की पुरणपोळी करावी आज उद्यापनासाठी. जास्त काही लेडीज बोलवणार नाही आहे मी, बघते कसं होतंय. एक बाजूच्याच एकाच मैत्रिणीला बोलवायचं की 5 जणींना बोलवायचं, पण सागर संगीत स्वयंपाक करायचा विचार आहे. पुरणपोळी खूप आवडते मिस्टरांना, मुलाला आणि हल्ली मलाही आवडायला लागली आहे. चला मग आजचा व्लॉग हा कंटिन्यू बघत राहा की माझा शेवटचा गुरुवार आणि उद्यापन कसं कसं पार पडते. साडी नेसून करायचा प्रोग्राम म्हणजे डोक्यात चालू आहे. ठीक आहे, बघूया जमते का.
दुपारी सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे पुरणपोळीसाठी पीठ भिजवून ठेवते, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जाईल.
इतकी गडबड झाली ना माझी की दुपारी 2:30 वाजता समजतंय की 5:30च्या आतच सगळं आवरायचं आहे. आणि आता हे तोंड धुवून आले, भांडी धुतली स्वच्छ, कणिक मळून झाली आहे, डाळ लावून झाली आहे आणि आता मस्त साडी नेसून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि नंतर साडी घालून, आज ना शेवटचा गुरुवार आहे ना, तर उद्यापन वगैरे आहे, तर मी असं ठरवलं होतं की साडी नेसूनच पूजा करायची. आता किती वेळ झाला तर चालेल, 5:30च्या आत फक्त पूजा उरकून घ्यायची असं ठरवले आता मी, कारण एकतर लाईटच नाही आहे हां. आणि पुरणपोळी, फक्त पुरणपोळी जरी बनली एखादा नैवेद्य 5:30च्या आत तर ठीक आहे. 4:30ला एका मैत्रिणीने हळदी कुंकवाला पण बोलवले, म्हणजे आता हे कसं कसं मॅनेज होतंय बघूया. आता पटकन साडी नेसून घेते पहिल्यांदा, हलका फुलका मेकअप करते आणि रांगोळी पण काढायची बाकी आहे अजून. ठीक आहे, छोटीशी रांगोळी जमली तर रांगोळी पण काढते. पहिल्यांदा अगदी पूजा म्हणते साडी घालून आणि पूजा दाखवते मी तुम्हाला अगदी थोडीशी. अर्धी तयार झाली आहे मी आणि इतक्या फास्ट फास्ट 10 मिनिटात साडी घातली आहे. आणि खरं सांगते मी पहिल्यांदा अहोंची मला इतकी आठवण आली, पाठच्या हुक्सचा ब्लाऊज घालणं <laughs> म्हणजे नवरा घरी नसताना <laughs> हा ब्लाऊज ट्राय मी केला हा प्रकार. आणि हीच साडी मला नेसायची होती, साधी आहे, पटकन बसते, छान बसते. मला ही आहेरामध्ये मिळालेली साडी आहे. आता मंगळसूत्र घालते, मोठे मोठं बांगड्या घालते सोन्याच्या. आता काही हिरव्या वगैरे घालायला शोधायला वेळ नाही आहे, म्हणजे त्या घालायला ना घट्ट आहेत थोड्याशा, वेळ लागतो आणि फुटतात मग गडबडीत घातल्या की. आणि इयरिंग्ज घालते आणि मस्तपैकी आता देवीला सजवते. जसं मी सजली आहे तसं मी माझ्या हातात देवीला सजवते छानपैकी. झाला माझा मेकअप.
छोटीशी चंद्रकोर लावली आणि जे वरती सापडलं पटकन तेच इयरिंग घातलंय आणि होतंय हे मॅच I think. आणि जाऊ दे, नाही झालं तर झालं, आवरणं महत्त्वाचं आहे. आता देवपूजा.
मंदिराच्या खालच्या ड्रॉवरमध्ये मी असं हे सगळं माझं गुरुवारच्या पूजेचं साहित्य एकत्र ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कसं वाटत असेल की इतकं सुंदर घर आहे, इतकं सुंदर मंदिर आहे आणि ते मंदिरसुद्धा तितकं छान पद्धतीनं ठेवलं असेल, म्हणजे खालचे ड्रॉवरबद्दल बोलते मी, तर तसं काहीच नाही आहे. हे जे ड्रॉवर आहेत ना, हे बिलकुलच ऑर्गनाईज नाही आहेत. मी तुम्हाला दाखवते, येणाऱ्या व्हिडिओजमधून मी शेअर करते किंवा खास मंदिराचा पण मी एक व्हिडिओ बनवेन की हे माझ्याकडून बिलकुलच ऑर्गनाईज नाही आहेत ड्रॉवर. मी सध्याच एक ॲमेझॉनवरून पुन्हा ऑर्गनायझर्स मागवले आहेत, जेणेकरून मला सॉर्टिंग करता येईल आणि पूजेचं साहित्य अगदी व्यवस्थित हाताशी येईल अशा पद्धतीनं ठेवता येईल. तर तोसुद्धा माझा अनुभव मी व्हिडिओमधून शेअर करेन तुमच्यासोबत. हा बेसिकली जो मी आता ड्रॉवर ओपन केला आहे ना, तो जास्त विस्कटलेला आहे. कशाही पद्धतीने त्यामध्ये साहित्य ठेवलं गेलं आहे. तर सगळं साहित्य काढून झाल्यानंतर मी छानपैकी बसून पूजा मांडणार. आणि आज माझ्याकडे ना फुलं कमी आहेत, त्यामुळे फुलांची रांगोळी न करता मी प्रॉपर रांगोळीनं रांगोळी काढणार आहे. आणि चला मग बघूया माझी ही छोटीशी आजची शेवटच्या गुरुवारची पूजा. तर अशा पद्धतीनं मांडून झाली आहे. हे मांडताना काही मी शूट नाही केलेलं, एकटीच आहे, शूटिंग करायलाही कोणी नाही आहे, त्यामुळं स्टँड लावून बस उठ बस उठ या साडीमध्ये करायला थोडंसं अवघड जातं मला, सवय नसली की हे असंच होतं. तर आता मी रांगोळी काढते आहे, साधीच पाना फुलांची रांगोळी काढणार आहे मी. ग्रीन कलरचा कलर यूज करून हिरवी वेल काढणार आणि तिला रेड पानं वगैरे असं काहीतरी करणार आहे, असं डोक्यात चालू आहे माझ्या. आणि आता घेतला आहे मी रांगोळीचा डब्बा, बघूया आता यातून काय तयार होणार आहे, कारण मला इतकी काही छान रांगोळी काढता येत नाही. हां, मी कॉपी छान पद्धतीनं करू शकते, हात वळतो माझा, पण मनाने मला काही सुचत नाही. ठीक आहे, भावना महत्त्वाची, श्रद्धा महत्त्वाची. आणि मी केली इकडे सुरुवात काढायला. तर ही माझी देवी जी मी याच वर्षी नवीन आणली आहे, हे मुकुट, हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. खूप नाजूक आणि सुंदर असं आहे. आणि बघा आता इथे माझी वेल काढायला सुरुवात झालेली आहे. 4:30पर्यंत मला ही पूजा उरकायची होती, कारण त्यानंतर मला हळदी कुंकूला जायचं होतं. 5:30पर्यंत नैवेद्यसुद्धा तयार करायचा होता. तर मला नाही वाटत की 5:30पर्यंत माझी पुरणपोळी बनेल, पण ठीक आहे, साखरेचाच नैवेद्य किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा असं मी मनातल्या मनात ठरवते आहे सध्या, कारण वेळेचा प्रॉब्लेम आहे. मला माहिती होतं हे 5:30पर्यंत सगळंच काही होणार नाही आहे, पण ठीक आहे, जितकं माझ्याच्याने जमेल तितका मी प्रयत्न करते आहे. तर बघू शकता श्री महालक्ष्मी प्रसन्न अशा पद्धतीनं छान अशी माझी पूजा झाली आहे. दिवे लावून छानपैकी आरती करून मी नंतर मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवासाठी इकडे आली आहे. तर ही आहे कल्पना, जी माझ्या बाजूलाच राहते आणि हे हिचं सुंदर असं देवघर आणि हिची पूजासुद्धा बघू शकता. ही खूप सुंदर प्रकारे पूजा करते, मला खूप आवडते हिची पद्धत.
तर तुम्ही पाहिलात माझी पूजा झाली आणि मी बाजूच्याच मैत्रिणीच्या पूजेला हळदी कुंकूला जाऊन आले, कारण तिचे क्लासेस असतात, तिला 5 वाजता क्लास जॉईन करायचा होता. तर मी 2 मिनिटात पटकन जाऊन आले तिच्याकडे आणि आता बरोबर खालच्या फ्लॅटमध्ये पुन्हा एक हळदी कुंकू आहे, ते करून येणार आणि मग मी पुरणपोळींच्या स्वयंपाकाला सुरुवात करणार. तर माझी पूजा दिसतीये. आमच्याकडे लाईटच नाही आहे आणि अजून पण लाईट आलेली नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे मसाला करणं बाकी आहे.
बजे हो जाएगा ना?
हो जाएगा. म्हणजे जाऊन द्यायचंय का? जाऊन नाही द्यायची का?
नाही द्यायची.
पहिले
हे सगळं ना पर्सनली मला पण आवडतं अगं.
करायचं. 5:30 पर्यंत टायमिंग आहे ना, मला अश्विनी 5:18 म्हणे, पण मी म्हणलं लवकर.
5:27 आहे.
Thank you.
हा, याच्यावर कॅलेंडरवर आहे, पण असं म्हणजे नाही का, कोण अश्विनी म्हणे तिच्या मैत्रिणी कोणतं सांगितलं की 5:18, मला माहित नाही प्रत्येकाचं वेगवेगळं.
हा, मी सांगितले ना. ठीक आहे, आधी करून घेतलेलं बरं.
हे
रोहिणीच्याच घरी आली मी हळदी कुंकवाला. परवाची जी भिशी पार्टी झाली ज्या घरी, तिच्याच घरी. तर हिचं हे सुंदर असं सागवानी मंदिर खूप सुंदर आहे आणि मला पर्सनली खूप आवडतं. तर इथे पुन्हा आमचं डिस्कशन सुरू आहे बऱ्याच गोष्टींबद्दल. तर
घरात परत आलेली आहे मी, कारण मला तिने हळदी कुंकाला बोलवलंय आणि प्रतिभा शूट करते.
आणि आज मी शूट करते.
आणि आता या सगळ्यांना मला आयत्या 5 बायका सापडल्यात.
फक्त मैत्रीण नवीन आहे, नवीन मैत्रीण आहे फक्त.
आणि आता यांना पण मी घेऊन जाणार आहे आणि प्रतिभा पण येणार आहे. चला चला 2 मिनिटात तुम्हाला दे हळदी
हा, आम्ही सवाशीण म्हणून परत जाणार आहे डायरेक्टली.
बस ना, दूध देते, दूध बस.
कुंकू, मग जाऊ आपण. खरंच माहिती नाही माझे ब्लॉग आहेत.
बघते मी.
हा, तर आता तुम्ही पण असणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये.
बिचारी आमची युट्यूबर बिल्डिंग मध्ये माहित नाही आहे ती. आणि तिचे सबस्क्रायबर झालेले आहे.
नाही माहिती आहे त्यांना, माहिती आहे.
मला माहिती आहे.
आपको पता है क्या?
हाँ पता है, मेरा हमारा आदित्य भी करता है ना.
आप देखती हो? हाँ, वो भी ब्लॉग बनाता है.
हाँ. हाँ, वो भी बनाते हैं.
आणि दूध, आणि दूध रोहिणी वन पीस वरून आम्ही साड्यांवर.
हाँ, देखो शॉर्ट्स बनाते हैं. है, नेचर सब बाहर गए तो बाहर का वो बात नहीं करता है, सिर्फ ऐसे ही शॉर्ट्स बनाता है.
Thank you, thank you. काल चहा, परवा चहा, आज दूध.
अच्छा.
चालू कर.
ए, इकडे आहे का? म्हणजे मी मागे आहे.
प्रतिभा ये ना, तुला पण लावते हळदी कुंकू.
हा, घरी पण लावशील ना?
हो हो, घरी लावणार, पण हिच्या एवढं काही सागर संगीत माझा काही कार्यक्रम नाहीये. राहू दे, तिला घरीच लावायचं.
पण दूध नाही, काही नाही, आम्ही काय येऊ तुझ्याकडे?
केळ खायला म्हटलं ना.
केळी आम्हाला अशी भेटणार आहे.
पुढून घ्यायचा शुभांगी, याच्याने घ्यायचा.
पत्रात ओटीत.
याद घ्यायचं ना.
हा.
सॉरी. अक्षवंत हो, यशस्वी हो, सुखी राहा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत.
रोहिणी दिला अष्टपत्र.
मी पण करते तुला.
Thank you. नको नको नको, तुझ्या घरी गेल्यानंतर
आता वरती.
चल.
चला चला, तेव्हा मात्र मग काय मस्त पितांबरी लावायला लावून धुवायला लागणार.
आता असा स्टँड चालू आहे ना अँटिक मध्ये.
सॉरी ग शुभांगी.
मला वाटलं संक्रांतीच्या अगोदर येईल
कशाची?
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा स्टोनच झालेला आहे.
ते फुलदाणी पण छान आहे. घरी केले काय?
ते ना कोणीतरी बनवलं.
रोहिणीच्या घरचं हळदी कुंकू करून मी या सगळ्यांना माझ्या घरी हळदी कुंकवासाठी घेऊन आली आहे.
तर मी आणि कल्पनाने असं ठरवलं होतं की एकटी एकटीच बोलवायचं नाही करायचं, कारण वेळ नव्हता दोघींना पण. पण रोहिणीमुळं 5 बायका आलेल्या आहेत माझ्या घरी आणि बहुतेक महालक्ष्मीची पण इच्छा असेल होऊ दे हळदी कुंकू.
व्हायचं असेल ते होतच, म्हणजे नाही का तसं पण पार पडतं.
हा ना, कधी नव्हे ते आणि मी तयार झाले एवढ्या गडबडीत 10 मिनिटात साडी घालून, की कारण पटकन नेसता येते. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, तुम्हा सगळ्यांना पण आशीर्वाद आहे माझा. महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशीच राहू दे, छान आरोग्य मिळू दे तुम्हाला. हळदी कुंकू झालं. अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं की एक जण सुवासीन बोलवणार होते मी, 5 जणी आल्या आणि छानपैकी हळदी कुंकू झालं. आणि मी आज डाळ किती घातली दाखवते, हे बघा, एवढीशी डाळ घातली आहे वाटीभर, कारण पुन्हा संक्रांत जवळ आली आणि संक्रांतीला पुन्हा आणि हे असणार आहे पुरणपोळी, म्हणून मी थोडीशीच घातली आहे. तर डाळ शिजवून ठेवली होती, कणिक पण मळून ठेवली होती. आता फक्त हिला छानपैकी मर्दून घ्यायची बाकी आहे. आणि इकडे आमटीसाठी हे येळवणं काढलेलं आहे. आता पटपट पटपट मसाला बनवायचा. महत्वाचं म्हणजे लाईट आली आणि मी अशा पद्धतीने पुरणपोळ्या करते. मी दाखवते तुम्हाला. इकडे भात लावलाय आणि आता एवढंच करणार आहे, पुरणपोळी, भात, आमटी, बस. तळण वगैरे थोडंसं, भजी वगैरे आज काही करायचं नाही, संक्रांतीला करायचं, तर सागर संगीत बाकीचं. अहो मला इकडे पोळपाटाला कपडा बांधून देत आहेत. <laughs> त्यांना डाऊट आहे माझ्यावर की ही हा कपडा फाडून त्याची वाट लावणार आहे, याची गॅरंटी आहे, हो ना?
येस, त्यामुळेच
<laughs> त्यामुळेच बांधून दिलेला आहे कपडा छानपैकी. म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की तो कट नको करायला?
नको कट करायला.
बरं, म्हणजे कसं स्वयंपाक करण्यापूर्वी एकतर साडी, त्यात केस गळ्यात, सुचायला पाहिजे की नाही, सवय नसते एकतर. हात धुणार आहे, डोंट वरी, हा हात धुणार आहे. अहो बघतात माझ्याकडे, केसांना हात लावलाय. आणि आतापर्यंत ॲप्रनची गरज नव्हती, पण आता पिठातलं काम आहे त्यामुळे सगळी साडी पांढरी होणार.
असं बेलनं चालवलं की हे घाण होतं पुढचं.
हा बेलनं चालवल्यावर समोरचं घाण होतं. आणि आता वाजतात बरोबर 7, तर 7:30ला माझा स्वयंपाक रेडी असणार आहे. जेवण करते पुरणाची पोळी.
Practice make man perfect. तर प्रॅक्टिस करून करून आत्ता मला थोडीशी पुरणपोळी जमायला लागली आहे.
पुरणपोळी बाबतीत मी काही सुगरण नाहीये, कारण मी आत्ता आत्ताच पुरणपोळी बनवायला लागली आहे. मी बनवायची आणि येत नव्हती मला पूर्वी, आता तुम्ही पाहिलं मला जमायला लागली आहे. पण इतकी अशी जी सुगरण बनवते ना नाजूक पुरणपोळी, तशी नाहीये माझी. हा पण भरपूर गोड असते, सुंठ पावडर वेलची टाकलेली असते छान. आज विसरली आहे मी.
आणि <laughs> विसरले, खरंच विसरले, गडबड झाली ना खूप. आणि अशा प्रकारे 7:30पर्यंत माझं सगळं आवरून झालं. आता मी मस्त जेवणार आणि माझी पूजा तर तुम्ही पाहिलीच, आजचा सगळ्या गोंधळ पाहिला, आजचा मी व्लॉग तुमच्यासोबत एवढ्या गडबडीतून थोडं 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 शूट करत मी शेअर केला. तर कसा वाटला हे नक्की सांगा आणि उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त आनंदात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. बाय.